तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही या ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता. तर हे चव्वेचाळीस साईजचं ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज आहे आणि या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग जे आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण काय होतं बऱ्याच वेळेला जर साईज मोठी असेल तर त्याला शोल्डर आपल्याला किती घ्यायचा आहे किंवा मुंडा किती घ्यायचा आहे तर ते थोडंसं आपल्याला कन्फ्युजन राहतं. सो चव्वेचाळीस साईजचा आपण पूर्ण कटोरी ब्लाऊज जे आहे कटिंग बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं बघा की ज्यावेळी साईज मोठी असते तर त्यावेळीसुद्धा काय होतं की आतमध्ये जे मार्जिन आहे तर ते एकदम कमी राहतं. तर या ब्लाऊजमध्ये तुम्ही बघू शकता दोन इंचाचं जे फुल मार्जिन आहे आपलं या ब्लाऊजमध्ये आलेले आहे. सोबत सरळ टीपसुद्धा आपल्या या ब्लाऊजची एकदम अशी व्यवस्थित दोन्ही साईडला आलेली आहे. फिनिशिंग या ब्लाऊजचं एकदम छान असं आलेलं आहे. बघू शकता आतल्या साईडने दोन इंच मार्जिनसुद्धा एक्स्ट्रा आपलं फुल राहिलेलं आहे. आणि ज्या स्लीव्ज आहेत तर मी त्या पूर्ण पफ स्लीव्ज इथं दिलेल्या आहेत. जो आपला साडीचा जो कपडा होता म्हणजे हे जे कापड आहे साडीमधलं ब्लाऊज पीस आहे तर त्यांना हे पुरत नव्हतं, तर त्यामुळे मला हे कस्टमरने काय केलं होतं की कॉटनचा ब्लाऊज पीस जो आहे तर तो आणून दिला होता आणि साडीचा जो आपला पीस असतो तर त्याची मी बनवलेली आहे स्लीव्ज. आणि बॅक साईडचा गळा इथं बघू शकता, बॅक साईडचा जो गळा आहे मी तेरा इंचाचा काढलेला आहे. पूर्ण ब्लाऊजची जी उंची आहे तर ती सोळा इंच आहे आणि तेरा इंच मी बॅक साईडचा गळा इथं केलेला आहे. आणि बॅक साईडला मी अंडरग्राऊंड पायपिंगचा सुद्धा सेपरेट जो आहे व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर तोही नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तर तो अपलोड होईल. आता हे बघू शकता आपला हा जो कस्टमरने आपल्याला पीस दिला होता साडीतला आणि हा कमी होता, त्यांचं ब्लाऊज जे आहे याच्यामध्ये बसणार नव्हतं, त्यामुळे त्यांनी मला कॉटनचा एक्स्ट्रा पीस जो आहे तर तो एक मीटर आणून दिला होता. त्याच्यानंतर ऐंशी सेंटीमीटर मी अस्तर घेतलेला आहे. आणि ही जी काही स्लीव्जला डिझाईन आहे तर ती फक्त मी या मेन पिसामध्येच म्हणजे आपलं जे सिंथेटिक कापड आहे साडीमधलं. आता सगळ्यात आधी आपण हे पहिल्यांदा पेपरवरती कटिंग करणार आहोत कटोरी ब्लाऊजचं. आणि आता आपण बघणार आहोत की चव्वेचाळीस साईजला आपल्याला शोल्डर आणि मुंडा किती घ्यायचा असतो, ज्यामुळे ब्लाऊज जे आहे व्यवस्थित बसेल. तर हे जे कस्टमर होतं तर त्यांचे फोटो जे आहे तर मी कम्युनिटी पोस्टला पोस्ट करेन बॅक साईडचे आणि फ्रंटचे सुद्धा. तर हे बघू शकता चव्वेचाळीस साईज आहे, कटोरी ब्लाऊज आहे. तर मला कमेंट पण येत होत्या की तुम्ही प्रत्येक वेळी तुमचं तुमचंच माप दाखवता, थोडंसं मोठं जे आहे माप दाखवा, चव्वेचाळीस सेहेचाळीस. तर मी चव्वेचाळीस साईजचं माझ्याकडे कस्टमरचं ब्लाऊज आलं होतं शिवायला, सो मी तो व्हिडिओ जो आहे तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता सगळ्यात आधी पेपरवरती आपण काय करायचं, आपली जी पूर्ण उंची आहे तर ती टाकून घ्यायची आहे. आता आपल्या ब्लाऊजची जी पूर्ण उंची आहे तर ती सोळा इंच आहे, कारण साईज जास्त असल्यामुळे उंचीसुद्धा ब्लाऊजची वाढते, तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. तर सोळा प्लस एक इंच सतरा इंच मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे शोल्डर आहे मी सहा इंच घेतलेला आहे, तर चव्वेचाळीस साईजला शोल्डर मी सहा घेतलेला आहे. त्याच्यानंतर जो मुंडा आहे तर तो मी घेतलेला आहे साडेसहा इंच.
तर हे बघा, मुंडा मी साडेसहा इंच घेतला. त्याच्यानंतर आपलं जे छातीचं माप आहे प्रॉपर तर ते आपण घ्यायचं आहे अकरा इंच. अकरामध्ये मार्जिन जे आहे दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे, तर दोन इंच एक्स्ट्रा मार्जिन आपण इथे घेत आहोत. त्यानंतर कमर जे आहे नऊ इंच आहे, कमरेमध्ये सुद्धा दोन इंच मार्जिन जे आहे एक्स्ट्रा घ्यायचं. आता जी गळ्याची रुंदी आहे मी घेतलेली आहे अडीच इंच. जर तुम्हाला शोल्डरची पट्टी अजून कमी हवी असेल तर तुम्ही पावणे तीन इंचसुद्धा घेऊ शकता. तर मी गळ्या रुंदी जी आहे अडीच इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा जो ग गळा आहे तो मी तो घेतलेला आहे साडेसात इंचाचा. तर साडेसात इंच मी फ्रंटचा जो गळा आहे तर तो घेतलेला आहे. हाईट जास्त असल्यामुळे पुढच्या गळ्याची सुद्धा जी उंची आहे तर ती वाढते. आता फ्रंट मुंड्याचा शेप जो आहे आपल्याला द्यायचा आहे एक इंचावरती, बॅक मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे दीड इंचावरती. तर इथं बघू शकता फ्रंट मुंड्याचा शेप आपल्याला एक इंचावरती आपण दिलेला आहे. त्याच्यानंतर बॅक मुंड्याचा जो शेप आहे द्यायचा आहे दीड इंचावरती. पुढच्या गळ्याला सुद्धा आपण राऊंड शेप जो आहे दिलेला आहे. क्रॉस पट्टी जी आहे साडेतीन आणि तीन इंचावरती मी घेतलेली आहे, कारण हाईट आपली जास्त असल्यामुळे क्रॉस पट्टीचं सुद्धा माप जे आहे आपलं इथे वाढतं. तर क्रॉस पट्टी साडेतीन आणि तीन इंचाची मी घेतलेली आहे. पहिल्यांदा आपण काय करायचं, एक स्ट्रेट इथं लाईन मार्किंग करून घ्यायची. त्याच्यानंतर थोडासा कर्व शेप जो आहे क्रॉस पट्टीला द्यायचा आहे आणि कटोरी आता आपण त्याच्यावरती कटोरीचं जे माप आहे तर ते टाकणार आहोत. आता कटोरी जी आहे मी घेत आहे सात इंचाची, पण तुमचं छातीचं माप अजून थोडं जास्त असेल, खूप हेवी असेल तर तुम्ही साडेसात इंचाची सुद्धा टाकू शकता. सात इंचाच्या वरती आपल्याला काय करायचं, स्ट्रेट लाईन इथं मार्किंग करून घ्यायची आहे. गळ्याच्या खालून वरती आपल्याला एक इंच मार्किंग करून घ्यायचं. त्याच्यानंतर दोन ज्या आपल्याला ह्या लाईन आहेत तर त्या जोडून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, एक स्ट्रेट इथं लाईन मार्किंग केली, त्याच्यानंतर एक क्रॉसमध्ये आणि गोलाकार जो शेप आहे आपल्याला अशा पद्धतीने द्यायचा आहे.
म्हणजे काय होतं की आपली जी कटोरीचा शेप आहे एकदम प्रॉपर निघतो, आपल्याला अंदाजे शेप वगैरे द्यायची गरज लागत नाही जर तुम्ही अशा पद्धतीने शेप दिलात तर, आणि एकदम परफेक्ट शेप निघतो कटोरीचा. आता आपलं हे जे पेपरवरती पूर्ण मार्किंग होतं तर ते आपण करून घेतलेलं आहे. आता आपण हे पेपर कटिंग जो आहे तर ते पूर्ण करून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आपल्याला बॅक मुंड्याचा जो शेप आहे तर तो इथं कट करून घ्यायचा. आता गळ्याच्या दोन्ही साईडला मी कट्स दिलेले आहेत. आता फ्रंट पार्टचे दाखवल्याप्रमाणे सगळे जे पार्ट आहेत आपण कट करून घ्यायचे आहेत. तर आता हे बघू शकता फ्रंट पार्टचे सगळे पार्ट जे आहेत आपण कट करून घेतलेले आहेत पेपरवरती. आता जी कटोरी आहे तर ती डायरेक्ट आपण अस्तरवरती वाढवून घ्यायची आहे आणि ती वाढवताना कटोरी जी आहे आपल्याला नेहमी काय करायचं ती क्रॉसमध्येच आपल्याला ठेवायची असते अस्तरवरती. तर सगळ्यात आधी आपण हे अस्तर जे आहे तर ते कटिंग करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण मेन कापडाचं जे कटिंग आहे तर ते पूर्ण करून घ्यायचं आहे. तर आता बऱ्याच वेळेला मला अशा कमेंट आल्या होत्या की तुम्ही बॅक पार्टमध्ये एक्स्ट्रा जे टक्स मार्जिन जे आहे तर ते घेत नाही का? तर मी ते टक्स मार्जिन जे आहे एक्स्ट्रा घेत नाही, कारण जो टक्स आहे मी एकदम कमी घेतो कापड टक्समध्ये, त्यामध्ये मी एक्स्ट्रा टक्स वगैरे मार्जिन जे आहे तर ते घेत नाही. ऑलरेडी आपण कमरेमध्ये दोन इंच मार्जिन जे आहे एक्स्ट्रा वाढवलेलं असतं, सो एक्स्ट्रा घ्यायची गरज लागत नाही. जसं की तुम्ही स्टार्टिंगला मी तुम्हाला ब्लाऊजसुद्धा दाखवलेला आहे की मार्जिन आपलं एकदम फुल उरतं, एक्स्ट्रा घ्यायची गरज अजिबात आपल्याला लागत नाही. सो त्याच्यावरती सुद्धा मला ज्या कमेंट आहेत भरपूर येत असतात. तर आता हा जो आपला बॅक पार्ट आहे आपण कट करून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर फ्रंट पार्ट जो आहे मुंड्याचा जो भाग आहे तर तो आपण कट करून घ्यायचा आहे.
आता जी कटोरी आहे तर ती आपण अशी क्रॉसमध्ये ठेवायची आहे. नेहमी कापडावरती आपल्याला ती क्रॉसमध्ये ठेवून पहिल्यांदा आपण काय करायचं आहे तसं हे पूर्ण मार्किंग करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला दीड दीड इंच एक्स्ट्रा टक्ससाठी घ्यायचं आहे. तर हे बघा, इकडं दीड इंच आणि त्या साईडला दीड इंच असं दोन्हीकडं मी दीड दीड इंच घेतलं. वरती मी अर्धा इंच घेऊन ह्या दीड इंचाच्या पॉईंटवरती आपण तो पॉईंट जो आहे जॉईंट करायचा आहे. त्याच्यानंतर सेंटर पॉईंट काढून पाऊण इंच घ्यायचं. पाऊण इंचावरती आपण कटोरीला जो आहे बॉटमला असा शेप द्यायचा आहे. तर यावरती सुद्धा मला कमेंट आल्या होत्या की कटोरीला तुम्ही खाली दीड इंच वाढवत नाही का? तर सगळ्यांची पद्धत वेगळी असते, कटिंगची पद्धत वेगळी असते, स्टिचिंगची पद्धत वेगळी असते. सो माझीही पद्धत वेगळी आहे, पण तुम्ही नक्की एकदा ट्राय करा ही पद्धत. कटोरी जी आहे खूप छान बसते फिटिंगलासुद्धा आणि फिनिशिंगसुद्धा त्याचं खूप छान येतं. जर तुमची कटोरी वगैरे चपटी बसत असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की कटिंग करून बघा. आणि कटोरी चपटी का बसते, कारण जर तुम्ही सरळ कपड्यामध्ये जर कटोरी कट केला तर ती चपटी बसते. सो नेहमी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की कटोरी जी आहे तर ती नेहमी आपल्याला काय करायची आहे, अशी क्रॉसच्या कपड्यामध्येच ठेवायचं आहे. जशी कट केल्यानंतर ती आडवीसुद्धा स्ट्रेच होते आणि उभीसुद्धा स्ट्रेच होते. जर तशी कटोरी जर निघली तर ती कटोरी जी आहे एकदम परफेक्ट कटिंग आपली झालेली असते. तर आता आपलं अस्तरवरती जे पूर्ण कटिंग आहे आपलं फ्रंट आणि बॅकचं झालेलं आहे. आता आपण हे मेन कापडावरती ठेवून पूर्ण हे कटिंग करून घेऊयात. तर स्लीवचं कटिंग जे आहे मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही, कारण स्लीव्ज मी सेपरेट डायरेक्टली जोडल्या होत्या, कटिंग करून जोडल्या होत्या ब्लाऊजला. सो त्याचा मी व्हिडिओ जो आहे केलेला नाही. जर तुम्हाला सिम्पल स्लीवचं कटिंग वगैरे बघायचं असेल तर माझ्या चॅनल भरपूर आहे, त्याच्यावरती सविस्तर मी माहितीसुद्धा सांगितलेली आहे. ते तुम्ही व्हिडिओज आहेत माझे बघू शकता. स्लीव्जचे हिंदीमध्ये सुद्धा आहेत, मराठीमध्ये सुद्धा आहेत, शॉर्टमध्ये सुद्धा आहेत आणि लाँग स्लीव्जमध्ये सुद्धा आहेत. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवर तुम्ही माझ्या जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन जे आहे सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.